आज किती? 26 ओके नोव्हेंबर, बरोबर नाही का? कोणता दिन? संविधान दिन. 26 नोव्हेंबर 1949 ला भारताचं संविधान काय झालं? काय झालं? अडॉप्ट झालं, स्वीकृत. मी शब्द लिहितो मराठीमध्ये. काय झालं रे पोरं? स्वीकृत. आता बघा या डेटला इम्पॉर्टन्स काय आहे. जर तुम्ही कॉन्स्टिट्युशनलिझमचा, संविधानाचा जर व्यवस्थितपणे अभ्यास केला तर 26 जानेवारी 1950 पेक्षा 26 नोव्हेंबर 1949 ला खूप जास्त महत्व आहे. I again repeat, 26 जानेवारी 1950 पेक्षा 26 नोव्हेंबर 1949 ला. मला सांगा 26 जानेवारी 50 दिवस का नाही साजरा केला? बरोबर नाही का? 26 नोव्हेंबर का बरं पकडला? त्याचा बघा रिझन काय. तुम्ही भारताचं प्रियांबल व्यवस्थितपणे डोळ्यासमोर आणा. आणलं? त्या प्रियांबलमध्ये बघा तुम्हाला सुरुवात कशी दिसते. We the people of काय? इंडिया, बरोबर असं दिसते, बरोबर नाही का? हा जो शब्द आहे ना, we the people of India, हा शब्द सामान्य लोकांसाठी खूप सामान्य आहे. पण जर तुम्ही संविधानाचा एकदम गहिराईमध्ये जाऊन अभ्यास जर केला, एकदम डीपमध्ये जाऊन अभ्यास जर केला, या शब्दाचा अर्थ खूप अनन्यसाधारण आहे बरं का. संविधान सभेमध्ये या बाबतीमध्ये गहन चर्चा झाली. काही लोक म्हणे we in the name of God अशी सुरुवात करा किंवा in the name of God अशी सुरुवात करा. विशेष करून कामत जे सदस्य होते त्यांचं असं म्हणणं होतं, in the name of God म्हणून सुरू करा. पण संविधान सभा पाचव्या अधिवेशनानंतर खूप संवेदनशील झाली. त्यांनी असं म्हटलं होतं की आपल्या इथं एकही गोष्ट अशी होता कामा नये की जे सांप्रदायिकतेला काय देईल? चालना देईल. कम्युनलिझमला काय देईल? चालना. त्यामुळे त्यांनी असं म्हटलं की नको. आणि ज्यांनी असं म्हटलं होतं in the name of God, तो म्हणजे याच्यात कुठं सेक्युलरिझम दिसते, सॉरी कम्युनलिझम दिसते. ख्रिश्चन जरी असेल तरी गॉड आहे, मुस्लिम असेल तरी गॉड आहे, हिंदू असेल तरी गॉड आहे, बरोबर नाही का? जसं उदाहरणार्थ महात्मा फुलेंनी शब्द वापरलाय कुठला? निर्मिक. जो प्रत्येक धर्मामध्ये निर्मिक आहेच ना, म्हणजे प्रत्येक त्या बाबतीमध्ये, तर असा शब्द वापरला. पण त्यांनी असं म्हटलं की नाही, असं कुठंच होता कामा नये, बरोबर नाही का? आणि मग आपण घेतला we the people of India हा शब्द आपण कुठून घेतला? अमेरिकेवरनं. कळली इथपर्यंत? एवढंच तुम्ही पुस्तकात वाचता, संपली रेंज तुमची. पण एक लक्षात ठेवा, we the people of India हा शब्द माहिती आहे काय इंडिकेट करतो? हा शब्द इंडिकेट करतो आम्ही भारतीय लोकांनी या भारताचं काय बनवलं? हे संविधान बनवलं. आणि एक लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्या देशाचं संविधान त्या देशातील जनता तयार करते, याला म्हणतात कॉन्स्टिट्युशनलिझम, याला म्हणतात संविधानवाद. संविधान हे त्याचं प्रोडक्ट आहे, संविधान ही त्याची कृती आहे. Constitution, the principle is that काय? कॉन्स्टिट्युशनलिझम.
प्रिन्सिपल काय? संविधानवाद आहे, ज्याची सुरुवात प्रथम ब्रिटनमध्ये झाली 1215च्या मॅग्ना कार्टानं. पण तो मॅग्ना कार्टा कधीच लागू झाला नाही, कधीच लागू झाला नाही. मग आता प्रश्न आला होता ना, आधुनिक संविधानवादाची सुरुवात कुठे झाली? अमेरिकेमध्ये. मग त्याचं ते कारण ते आहे. समजली पर्यंत? नंतर आपण पण स्वीकारलं, नेपाळची पण सुरुवात we the people of इंडियाने होते. आता पुढे बघा, याचा अर्थ समजला we the people of India. मग आम्ही बनवलं आणि सोबत आम्ही काय केलं, ते स्वीकारलं. किती तारखेला स्वीकारलं? 26 नोव्हेंबर 1949. म्हणून या दिनाला अनन्यसाधारण महत्व आहे संविधानवादाच्या भाषेमध्ये, की बनवलं पण आम्ही, अंगीकृत केलं पण आम्ही आणि स्वीकारत सुद्धा कोण आहो? आम्ही. बरोबर? म्हणजे हे दोन शब्द कुठले? We the people, अंगीकृत आणि स्वीकृत, हे प्युअरली भारतामध्ये काय सांगते? कॉन्स्टिट्युशनलिझम आहे, संविधानवाद आहे. आणि तुम्हाला माहित असेल की नसेल, आपण शिकू पुढे GS2 मध्ये, संविधानवादाचं तत्व हे का आलं माहितीये का? कॉन्स्टिट्युशनलिझमचं प्रिन्सिपल हे जन्माला का बरं आलं, बरोबर नाही का? त्याचं कारण असं आहे की जेव्हा राज्य निर्माण झालं, बरोबर नाही का, जसं राज्य निर्माण झालं तसं लक्षात ठेवायचं सरकार निर्माण झालं, गव्हर्नमेंट निर्माण झालं. पण गव्हर्नमेंटचं स्वरूप हे वेळोवेळी बदलत गेलं. जसं आज आपण म्हणतो केंद्र गव्हर्नमेंट, राज्य गव्हर्नमेंट म्हणतो ना, थोड्या वर्षापूर्वी गव्हर्नमेंट म्हणजे राजेशाही गव्हर्नमेंट, तसं त्या काळातला राजा म्हणजे गव्हर्नमेंट, बरोबर नाही का? आणि तो राजा काय म्हणायचा की मी ईश्वराचा अंश आहो, मी दैवी अंश आहो, म्हणून मी तुमचा राजा आहो. मी बोलत नाही, कोण बोलते? ईश्वर बोलते. त्यालाच म्हणतात डिवाइन थिअरी ऑफ किंगशिप, राजतत्वाचा दैवीय सिद्धांत. मग याचा अर्थ मला सांगा, लहरी राजा लहरी नियम, पुन्हा लोक क्रांत्या करायचे, क्रांती करून नवीन राजा आणायचे. मग तो राजा म्हणायचा, माहितीये तुम्ही मला का बरं निवडलं? कारण मी ईश्वराचा अंश होतो म्हणून तुम्ही मला निवडलं. माझा हा वा, बरोबर नाही का? मग मी बोलणार, देव बोलणार. मग किती वेळ क्रांत्या करायच्या? यावर उपाय म्हणून जे तत्व आलं त्याला म्हणतात कॉन्स्टिट्युशनलिझम. राजा नियम तयार करणार नाही, नियमावर राजा चालेल. आणि ते नियम कोण तयार करेल? जनता तयार करेल. यालाच म्हणतात काय? कॉन्स्टिट्युशनलिझम, संविधानवाद. म्हणून या कुठे गेले रे बाबा? इकडे वाटते. म्हणून या 26 नोव्हेंबरच्या दिनाला अनन्यसाधारण महत्व आहे. 26 जानेवारी 50 लागू तर होणारच होता आज ना उद्या, पण त्याला कोणी अंगीकृत केलं आणि कोणी लिहिलं? We the people of India. समजली पर्यंत? एवढं बारीक बारीक गोष्टी भारताच्या संविधानामध्ये आहे बरं का. जसं जसं तुम्ही बरोबर मॅच्युअर मॅच्युअर होत जाल ना, वयानं नाही विचारानं, तसं तसं लक्षात ठेवायचं, तुम्हाला कळेल की काय संविधान आहे भारताचं.
विषय कळला का? एक वाक्य बोलून माझे दोन शब्द मी काय करतो, संपवतो. जर भारतात आज संविधान नसतं तर भारतामध्ये पूर्णपणे अनार्किझम म्हणजे अनागोंदी असती. आज संविधान असून पण मला सांगा एवढा लहरीपणा आहे. विषय कळला का? संविधान असून पण मला सांगा जरा आपण कुणीकडे पळण्याचा प्रयत्न करते, सरकारबद्दल बोलत आहोत, मग कोणत्याही पक्षाचा असो, संविधान नसतं तर मला सांगा किती कार्यक्रम हे. आणि संविधान बघा ना, कोण्या संस्थेची सुप्रमसी नाही आहे, एकामेकावर काय चेक अँड बॅलन्स आहे. आपण बोलू कधीतरी, आज फक्त एवढाच विषय होता की या 26 नोव्हेंबरचं आपलं इम्पॉर्टन्स काय आहे तर ते ठीक आहे, कळली इथपर्यंत. म्हणून 26 जानेवारीपेक्षा याला खूप महत्व आहे, म्हणून हा दिवस स्वीकारला कुठला, संविधान दिवस याचा. ठीक आहे, चलो.